मी जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर आपणा सर्वांना आवाहन करतो की दिनांक 17 नोव्हेंबर 2025 ते 2 डिसेंबर 2025 या 15 दिवसाच्या काळामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रात कुष्ठरोग शोध मोहीम सुरू होत आहे. या मोहिमेअंतर्गत आपल्या ग्रामीण भागामध्ये प्रत्येक घरामध्ये आशा स्वयंसेविका आणि त्यांच्यासोबत एक मेल व्हॉलंटियर आपल्या घरी येणार आहे आणि आपल्या घरी जे उपस्थित असतील सर्व जे काही घरातील रहिवासी आहेत त्या सर्वांचं संपूर्ण अंगाची तपासणी करून त्यांना कोणालाही चट्टा आहे का आणि तो कुष्ठरोगाचा आहे का याची तपासणी करतील. जर कोणाचा चट्टा तसा आढळून आला आणि जर संशयित असेल तर अशा सर्व व्यक्तींना जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये किंवा इतर आरोग्य केंद्रामध्ये संदर्भित करण्यात येऊन त्यांच्या आजाराचं किंवा चट्ट्याचं निदान करण्यात येऊन त्यांना उपचाराखाली आणण्यात येणार आहे. कुष्ठरोग हा सांसर्गिक आजार आहे, तो एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीला होऊ शकतो आणि जे जवळचे सहवासित आहेत त्यांना होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये किंवा आजूबाजूला कोणाच्या अंगावर चट्टा असल्यास अशा सर्व व्यक्तींना दवाखान्यामध्ये जाऊन तपासणी करण्यास किंवा आपल्या घरी जी टीम येईल त्यांच्यामार्फत तपासणी करण्यास प्रवृत्त करावे आणि या मोहिमेच्या अनुषंगाने आपला औरंगाबाद जिल्हा हा कुष्ठरोगमुक्त करण्यासाठी सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद.